चला तर मग आम्ही निघालो बसच्या प्रवासाने बारामतीला. देऊळगाव बुबे येथील प्रगतशील शेतकरी यांच्यासोबत आम्ही बारामती कृषी प्रदर्शनासाठी जात आहोत.
म्हणून म्हणते, शक्यतो एसीने प्रवास करत जा.
महाराष्ट्रातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन, ज्या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन पाहण्यासाठी तिकीट घेऊन जावं लागतं, असं एकमेव प्रदर्शन.
तिकीट आपल्या हातात ठेवा. ग्रुपने तिकीट स्वीकारले जात नाही.
गजू चाचा प्रदर्शनातील फळांविषयी माहिती विचारत आहे. या फोटोमध्ये आपण विदेशी भाजीपाला, ज्यामध्ये ब्रोकोली यासारखे खूप साऱ्या भाजीपाल्याचा समावेश होता, त्याची लाईव्ह सॅम्पल पाहू शकता. ड्रोनद्वारे फवारणी यंत्र या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो. या ठिकाणी इंटिग्रेटेड अशा स्वरूपामध्ये मत्स्यपालन व कुक्कुटपालन करल्या जाऊ शकतं, त्याचा एक डेमोसुद्धा दाखवण्यात आलेला होता.
कच्चं खाण्यासाठी किंवा आपण कोथिंबीर कसं यूज करतो तसं कोथिंबीरीसाठी. हां, म्हणजे केमिकल मारलं आता सेंट.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी आहे का?
भाजीपाल्यातील मुख्य आकर्षण कलर्ड कॉलीफ्लॉवर, ज्यामध्ये गोबीला विविध रंगाचे गोबी आपण या ठिकाणी पाहू शकतो. टोमॅटोचं विक्रमी उत्पन्न देणारी व्हरायटी सुद्धा या ठिकाणी लाईव्ह सॅम्पल दाखवण्यात आलेलं होतं. भविष्यातील शेती, ज्याला आपण एरोपोनिक्स म्हणतो, एरोपोनिक्सच्या माध्यमातून या ठिकाणी टोमॅटो आणि विविध भाजीपाल्यांची लागवड केलेली आपल्याला दिसून येत आहे, ज्यामध्ये मातीचा कुठलाही वापर न करता फक्त हवेमध्ये आणि ज्याला मूलद्रव्य अशा स्वरूपामध्ये देऊन या ठिकाणी एरोपोनिक्स या प्रकारची शेती विशेष आकर्षणामध्ये पाहायला मिळाली.
फ्लोरिकल्चर म्हणजेच फुलशेती. फुलाच्या शेतीला सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटसुद्धा उपलब्ध आहे. विविध कार्यक्रमामध्ये आपल्याला फुलं लागतात, त्यासाठी फुलशेती हा सुद्धा आपल्या शेतीसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. ज्यामध्ये पारंपरिक शेतीला हा एक पर्याय असून यामध्ये शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नफ्याची शेती केल्या जाऊ शकते. अशा स्वरूपातील फुलांचं सॅम्पल ज्याला आपण लाईव्ह स्वरूपामध्ये बारामती ॲग्रो प्रदर्शनामध्ये पाहण्यात आलं. इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा नमुना म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन, यासाठी विविध सापळे असतील, फवारण्या असतील, निंबोळी अर्क असतील, याच्या माध्यमातून तयार केलेला लसूण आणि गोबी या ठिकाणी आपण पाहू शकतो. शेतकऱ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद बारामती येथील प्रदर्शनात पाहण्यास आला, ज्यामध्ये एक सुट्टीचा दिवस असून सुद्धा माझ्या अंदाजाप्रमाणे लाखो शेतकरी या प्रदर्शनाला भेट दिली. हे या प्रदर्शनाचं महत्त्व विशेष नमूद करावं लागेल. आता आपण जात आहोत अवजारांच्या स्टॉलकडे, ज्या ठिकाणी शेतीसाठी उपयुक्त असे विविध अवजारे जे स्वयंचलित असतील किंवा ट्रॅक्टर चलित असतील असे अवजारांचा स्टॉल सुद्धा लागून होता आणि ज्याला सुद्धा शेतकऱ्यांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत होता. Bhimthadi horse show and competition यामध्ये घोड्यांच्या स्पर्धा, जे भीमा नदीच्या काठावर घोडे आढळतात त्यांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. यानंतर विशेष पाहण्यात आलं पशु पक्षी यांचं दालन, ज्यामध्ये भारतातील विविध स्वरूपाचे पशु असतील, पक्षी असतील, गाय असतील, म्हशी असतील यांच्या जातीसुद्धा दाखवण्यात आल्या आणि यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी माहिती घेऊन दूध शेती कशा स्वरूपात केली जाते याची माहिती जाणून घेतली. हे सुद्धा या कृषी प्रदर्शनाचं एक विशेष असं वैशिष्ट्य होतं. पशुपक्षी दालनातील विशेष असं आकर्षण म्हणजेच हिंद केसरी हे दोन काळे बैल, ज्यांची किंमत 1 कोटीहून अधिक अशी सांगण्यात आली.
हो. हे काय होऊ शकते बा? वापरतात FMC.
Tractor चलित टोकन यंत्राचा लाईव्ह डेमो सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येत होता, ज्याला शेतकऱ्यांचा भरपूर असा प्रतिसाद होता आणि प्रत्यक्ष टोकन यंत्र कशा पद्धतीने काम करतं याची माहिती या ठिकाणी पाहण्यात आली.
इतक्या जमाना म्हणल्यावर जायला लागेल की.
बारामती इंदापूर.
पुन्हा बघूयात प्रदर्शनातील काही क्षणचित्रे, ज्यामध्ये आम्ही तिकीट काढून एंट्री केली आणि हे 60 रुपयाचं तिकीटसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. विशेष प्रकारचा असा भाजीपाला ज्याचे लाईव्ह सॅम्पल दाखवण्यात आलेले होते. फ्लोरिकल्चरचा सुद्धा नमुना आहे. संपूर्ण भारतातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा विविध प्रकारचे कृषी प्रदर्शन होत असतात, परंतु बारामती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी कृषी प्रदर्शन आयोजित केल्या जातं. त्या कृषी प्रदर्शनाला एक वेळ सर्वांनी अवश्य भेट द्यावी व आपल्या शेतीचा जास्तीत जास्त फायदा करून घेण्यासाठी विविध तंत्रज्ञान कशा स्वरूपात उपलब्ध आहे याचे लाईव्ह सॅम्पल आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्या शेतीमध्ये याचा निश्चितच फायदा होईल अशा स्वरूपाचं हे कृषी प्रदर्शन आहे, ज्याला भरपूर प्रतिसादसुद्धा लोकांचा मिळतो. तर एक वेळ सर्वांनी अवश्य भेट द्यावी ही माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती.